नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव शिवराज देवकर, कोरेगाव.
कुठून आला तुम्ही? कोरेगावमधून. अ, तुमची ब्रीड कोणते?
आणि ब्रीड अमेरिकन बुली,
अमेरिकन बुल आहे. किती दिवसांचे?
दीड वर्षाचं.
दीड वर्षाचे. त्याची ब्लड लाईन कोणते?
ब्लड लाईन त्याची सनलाईन.
आणि व्यायाम कसा घेता त्याचा?
व्यायाम म्हणजे पूर्णपणे मोकळंच असतं, त्याचं ते चालू असते काय नाही काय.
हां. अ, त्याचा डाएट प्लॅन कसा असतो?
डाएट प्लॅन पूर्णपणे आपण जे घरी जे आपण खातोय फक्त चपाती वगैरे त्याची बिन तेलाची भाकरी आणि सोबत दूध किंवा दही.
हां हां.
आणि नॉनव्हेज काय असेल ते घरी जेव्हा असतो आमच्या घरी आठवड्यातून दोन वेळा, तेव्हाच काय असेल ते नॉनव्हेज. बाकी काय असं स्पेशल डाएट नाही आहे.
चालेल चालेल.
Attack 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 attack.
नमस्कार, गौरव जंगम, रहिमतपूर.
तुमचं नाव काय? रहिमतपूरवरून आलात. अ, याची ब्रीड कोणती?
ही अमेरिकन बुली एक्सेल्स आहे, अडीच वर्षाची फिमेल आहे.
हम्म, हम्म, हम्म. याची हां हां. ब्लड लाईन कोणते?
ब्लड लाईन ती अं, आपल्या घरचीच ब्लड लाईन आहे.
घरचेच आहे.
हो,
किती वर्षाचे?
एक अडीच वर्षाची फिमेल आहे.
अडीच वर्षाचे आहे. त्याचा व्यायाम वगैरे काय घेता?
व्यायाम काय आपलं रोजचं अं, चालणं वगैरे, अं, आठवड्याला पोहणे एवढंच.
हां. अ, त्याचा डाएट प्लॅन काय?
डाएट काय आपलं पेडिग्री आणि घरचंच व्हेजच, प्युअर व्हेज आहे.
चालेल चालेल. आणि हे हे काय सांगा, ह्याचे ब्रीड कोणती?
आ, हा अमेरिकन बुलीचाच मेल आहे.
हां.
अं, या फिमेलचा बच्चा आहे ह्यो. हा मेल आठ महिन्याचा आहे, रो- रोजर लाईनचा मेल आहे.
या हां
आपल्याला सेलिंगसाठी मेल अवेलेबल आहे.
हां का?
हा चीप रेटमध्ये मेल द्यायचा आहे ह्यो.
हां.
फक्त आठ महिन्याचा मेल आहे.
डॉक्युमेंट सहित, कागदपत्र सहित?
हो, विथ पेपर आहे मेल, वॅक्सिनेशन फाईल आणि विथ पेपर सहित मेल द्यायचा आपल्याला.
चालेल. अ, तुमचा फोन नंबर पण सांगितलं तर तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतो.
बहात्तर एकोणपन्नास एक्क्याऐंशी शहाऐंशी झिरो सहा, बहात्तर एकोणपन्नास एक्क्याऐंशी शहाऐंशी झिरो सहा.
परत एकदा सांगा.
हे मुझे आता मस्त इकडे चल.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, विशाल जाधव, कुळकजाई,
कुठून आला तुम्ही? अ, याची ब्रीड कोणते?
Rottweiler,
blood line कोणते याची?
मेड इन जर्मनी म्हणून.
याची एज किती आहे?
अं, तीन वर्ष तीन वर्ष.
किती? तीन वर्ष. आपला मेल मीटिंगसाठी उपलब्ध होऊ शकतो का?
हा, होऊ शकतो.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जर सांगितला तर तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकते.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस तीस सत्याऐंशी त्रेसष्ट.
अ, त्याचा आहार वगैरे कसा असतो?
हा तर आपण जो घरगुती खातो तोच, दूध, भाकरी, भात, अंडी, मटन, चिकन.
हां. हम्म, हम्म. त्याचा व्यायाम वगैरे काय घेता?
व्यायाम संध्याकाळी रोज.
संध्याकाळी रोज. चालेल.
मायकल.
आहे का आपल्याकडे रॉटवीलरचं?
विषय काय जवळ आहे विषय काय?
तुझं नाव काय?
आरोही बाळासाहेब शिंदे.
कुठून आला तुम्ही?
पुसेगाव.
तुमचं नाव काय?
बाळासाहेब नामदेव शिंदे.
तुम्ही त्यांचे वडील.
हा.
अ, याची ब्रीड कोणते?
ही फॉर्म्युले मध्ये.
चा आहार कसा असतो? आहार कसा असतो?
आहार आपला नेहमी प्रमाणात जो दूध भाकरी,
हां.
पोळी असं.
ज्यादा करून दूध चपाती, दूध भाकरी.
अ, याचं कितवं प्रदर्शन आहे?
पहिलंच आहे, पहिल्याच वर्षी, अजून वर्ष नाही झालं.
पहिलंच आहे. किती वर्षाचं आहे?
अकरा महिने.
मेल आहे का फिमेल?
फिमेल आहे.
फिमेल आहे. हम्म.
आहे स्वीटी.
नाव काय त्याचं?
स्वीटी, स्वीटी.
सिटी.
बरं बरं, चालेल.
सिटी.
चल चल चल, स्वीटी स्वीटी आहे.
नमस्कार, तुमचं नाव काय म्हणालात?
नमस्कार. राजेंद्र शिंदे, रानंद.
अ, यांची ब्रीड कोणते?
फुटबॉलची नाही ना, पस्मीस.
हां, याची कोणती?
पस्मी पस्मी दोन्ही पण पस्मी.
दोन. गाव कोणतं तुमचं?
रानंद.
चाल. अ, यांची ब्लड लाईन कोणते?
बच्चन, फुटबॉलचं बच्चन.
एज किती आहे दोघांचं?
ती दोन वर्ष आणि हे अठरा महिने.
हे दोन वर्ष आणि अठरा महिने. त्यांचा आहार काय असतो?
आपला नॉर्मल घराचा आहार असतो.
त्यांचा दोघांचा व्यायाम घेता तुम्ही?
व्यायाम असतो रानाचा आपला.
हे कितवं प्रदर्शन यांचं?
हे दुसरं प्रदर्शन.
दुसरं पण, दोघींचं पण, दोघांचं पण.
हा, दुसरं. हा,
अ, कुठून घेतलं तुम्ही हे?
हे आपलं घरचीच पाहिजे सर.
घरचीच पैदास आहे.
घरची.
मीटिंगसाठी वगैरे उपलब्ध होऊ शकतो का तुमचं?
हा, आहे ना.
अ, तुमचा जर कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव सांगितलं तर तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतील.
हा, आहे ना कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास ऐंशी तीन हजार नऊ.
परत एकदा सांगा,
अठ्ठ्याण्णव पन्नास ऐंशी तीन हजार नऊ.
नाव सांगा.
राजेंद्र शिंदे.
चालेल. तुमचं नाव काय?
आकाश मारे साळुंके, सातारा करंजे.
कुठून आला तुम्ही? अ, याची ब्रीड कोणती?
Great Dane.
Great Dane. याचं ब्लड लाईन कोणतं आहे?
ते इम्पोर्टवर आणलं, एम पीवर आणलाय.
पण आहार कसा असतो?
सकाळी किलो चिकन आणि राईस दररोज.
हा, दररोज?
सकाळी एक किलो चिकन, दुपारी तीनशे ग्रॅम पेडिग्री आणि संध्याकाळी एक किलो चिकन आणि राईस.
हा, अ, हे कितवं प्रदर्शन आहे याचं?
तिसरं.
तिसरं.
आतापर्यंत त्यांनी पाच बक्षीस मारला, हे पाचवं बक्षीस मारेल आता.
अ, किती वर्षाचं आहे?
तीन वर्षाचा आहे.